बंजारा समाजाला अनुसूचित जमाती अर्थात ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी सोलापूर शहरात मंगळवारी बंजारा समाजाने भव्य मोर्चा काढला. नेहरू नगर येथील जय सेवालाल चौकापासून नवीन जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढलेल्या या पदयात्रेत जिल्ह्यातील बंजारा बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचे निवेदन देऊन त्यांनी शासनाकडे आरक्षणाची मागणी केली. या मोर्चात मोठ्या संख्येने बंजारा समाज बांधव सहभागी झाले होते. अनेक जण बैलगाडी घेऊन मोर्चात आले होते. यावेळी बंजारा समाज बांधवांनी हातात एकच मिशन ST आरक्षण असे बॅनर घेऊन घोषणाबाजी करत सहभाग नोंदवला. हलग्यांच्या कडकडाटात मोर्चा मार्गस्थ झाला. यावेळी माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. दरम्यान माजी नगरसेविका शैलजा राठोड यांनी बंजारा समाजाच्या पारंपरिक वेशभूषा परिधान करून मोर्चात सहभाग घेतला. बंजारा समाजाला अनेक वर्षांपासून अनुसूचित जमाती आरक्षणाचा दर्जा मिळालेला नाही. त्यामुळे समाजाला शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक प्रगतीमध्ये अडथळे येत आहेत, असे मोर्चेकऱ्यांनी सांगितले. अनेक राज्यांमध्ये बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्रातही हा निर्णय घ्यावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली. या मोर्चात सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमधून समाजाचे प्रतिनिधी आणि नागरिक उपस्थित होते. त्यांनी शांततेच्या मार्गाने आपला निर्धार व्यक्त केला. सरकारने या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देऊन बंजारा समाजाच्या आरक्षणाची मागणी तात्काळ मान्य करावी अशी अपेक्षा मोर्चातील प्रमुख नेत्यांनी व्यक्त केली. हा लढा भविष्यातही सुरू ठेवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. या आंदोलनात माजी महापौर अलका राठोड, शैलजा राठोड, मेनका राठोड, युवराज राठोड, भोजराज पवार, संतोष पवार, अश्विनी चव्हाण यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
नाही मॅडम बोलतो काय का बोल.
नमस्कार, मी माजी नगरसेविका शैलजा राठोड. आज आमच्या सोलापूर जिल्ह्यातून आमच्या ST आरक्षणासाठी मोठ्या प्रमाणे आमचा मोर्चा निघालेला आहे आणि ST आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही राहणार नाही, गप्प बसणार नाही. सरकारला एकच आवाहन करते की आमचं आरक्षण आम्हाला मिळायला पाहिजे.
जोरात बोला.
जय गोर, जय सेवालाल. मी अश्विनी रवींद्र राठोड. आज बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेट प्रमाणे ST आरक्षण मिळण्यासाठी आमचा पूर्ण सोलापूर जिल्ह्याचा धडक मोर्चा जिल्हाधिकारी येथे निघालेला आहे. मी समस्त बंजारांना अभिनंदन करते की एका आवाजात सगळे इथे बंजारा समाज गोळा झालेला आहे. शासनाला मी विनंती करते, आमचा हक्क आहे, तो हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे. एकच मिशन, एकच मिशन.